उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील मंत्री धनंजय मुंडे यांच्या कृषी मंत्री काळात आणखीन एक घोटाळा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी समोर आणला. धनंजय मुंडे हा भ्रष्ट माणूस आहे, त्याला कोणत्याही पदावर बसण्याचा अधिकार नाही. इफकोमध्ये महाघोटाळा केला, यातून धनंजय मुंडे वाचू शकत नाही. पूर्वीचा तीनशे बेचाळीस कोटींचा हा ॲडिशनल दोनशे कोटी रुपयाचा आहे, तो खोटा अध्यादेशावर केला आहे. मंत्री धनंजय मुंडेंवर योग्य कारवाई होत नसल्याने राज्यातील शेतकऱ्यांनी कोणतीही अपेक्षा या सरकारकडून ठेवू नये, असा टोला अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना लगावला आहे. इफकोमध्ये अनेक घोटाळा झाल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केला. घोटाळ्यांवर घोटाळे असा टोला दमानिया यांनी लगावला. सीबीआयमध्ये देखील याबाबत एफ आय आर दाखल झालेला आहे. लोकसभा आणि राज्यसभेत देखील प्रश्न विचारले गेले आहेत. इफकोमध्ये कसा घोटाळा होता त्याचे सर्व डिटेल्स आहे. इफको हे नावाला सहकार आहे, तिथले सीईओ पासून लोक कसे घोटाळे करतात याचे डिटेल्स असल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केला. मंत्री धनंजय मुंडे यांनी भन्नाट काम केले. नॅनो युरियाचा घोटाळा झाला, आता कृषी घोटाळा नंबर दोन असे सांगून मंत्री मुंडे यात कोणत्याही परिस्थितीमध्ये यातून वाचत नाही असा दावा अंजली दमानिया यांनी केला. मंत्र्यांनी लिहिलेल्या पत्रावर तारीख नसल्याचा दावा करताना दमानिया यांनी ते पत्र चक्क पत्रकार परिषदेत दाखवले. तेवीस आणि तीस दोन हजार चोवीस मंत्रिमंडळाच्या बैठकीत कृषी विभागाच्या प्रस्तावाचे इतिवृत्त कायम करण्यात आले. तेवीस आणि तीस तारखेच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत कृषी विभागाच्या कोणत्याही प्रस्तावाचे इतिवृत्तावर कोणताही निर्णय झालेला नाही. मंत्रिमंडळाने कोणताही निर्णय घेतलेला नसताना देखील मंत्री मुंडे यांनी खोटे आदेशाने कारवाई करण्याचे लेखी आदेश दिला असा दावा अंजली दमानिया यांनी केला. बॅटरी ऑपरेटर पंप आणि अकोला इथल्या पंजाबराव कृषी विद्यापीठ सौर पंपाबाबत आदेश दिले. शेतकरी यापासून वंचित राहू नये असे आदेशात म्हणत कारवाई आजच करण्यात यावी असे म्हटले, पण तारीख नसलेल्या पत्रावर अकरा ऑक्टोबरचा अध्यादेश काढण्यात आल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केला.
या अध्यादेशानुसार पाचशे कोटी अतिरिक्त देण्याची मागणी आणि दोनशे कोटी होते, त्यातून बॅटरी पंप आणि सोलार घेतले गेले ते वेगळे, परंतु हे दोन्ही निर्णय याच अध्यादेशातून मंजूर करण्यात आले. पण मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबत कोणताही प्रस्ताव मंजूर झालेला नाही. याकडे अंजली दमानिया यांनी लक्ष वेधले. मंत्री मुंडे म्हणतील हे पत्र आहे, हे पत्र सचिव कृषीकडे पाठवण्यात आले होते तेवीस तारखेचे. यानुसार निर्णय एक आणि निर्णय दोन झालेले आहेत. निर्णय दोन पाचशे कोटी रुपये अतिरिक्त मिळावा, हे सर्व सोडून दुसरा जो निर्णय झाला त्यात अबक त्यामध्ये दोनशे कोटींचा कुठलाही नवीन प्रस्ताव नाही, सरकार मान्यता नाही, मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला नाही. म्हणजे खोटे बोलून धनंजय मुंडे यांनी त्यावर अध्यादेश काढून घेतात. इतकी लिमिट झाली की यांना मंत्रिपदावर बसता कामा नये, असे अंजली दमानिया यांनी म्हटले. मंत्री मुंडे यांची मंत्रिपदावर बसण्याची पात्रता नसल्याचा घणाघात करताना इतका भ्रष्ट माणूस मंत्रिमंडळाचा निर्णय झाला असे दाखवून जर भ्रष्टाचार करत असेल तर असा मंत्री कधीही झाला नाही पाहिजे. कृषी तर अजिबात नाहीच नाही. आता तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी, अशी मागणीही अंजली दमानिया यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केली. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.